सर, नांदेड शहरामध्ये आपल्या अभिषेक चिंतन सोहळ्यानिमित्त आपल्या अकॅडमीच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
नमस्कार, मी अविनाश राठोड, संचालक राठोड MPSC academy, विसावानगर, नांदेड. आज आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी आज वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यामागचा मुख्य हेतू असा होता की थॅलेसिमिया नावाचे काही पेशंट्स आहेत, रुग्ण आहेत, जे लहान मुलांमध्ये आढळतं, अनुवंशिक रोग आहे. जे खूप गरीब कुटुंबातील मुलं असतात त्यांना वेळोवेळी रक्तांची गरज असते. जसं की महिन्यातून एक दोन वेळेस त्यांना रक्तांची गरज असते. हा पुरवठा सध्याला आपल्या इथून होत नाहीये, म्हणून मी आज नाहीये तर दरवर्षी वेगवेगळ्या जयंतीच्या निमित्त असो किंवा कोणत्याही कार्यक्रमानिमित्त असो, आपण रक्तदान शिबिर या ठिकाणी आपल्या अकॅडमीमध्ये आयोजन करत असतो, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांना काही आपण ॲक्सिडेंट वगैरे झाल्यानंतर खूप गरजेचं असतं, त्या वेळोवेळी रक्त भेटणं, यासाठी आपण हे उपक्रम आपल्या अकॅडमीतर्फे आपण राबवत असतो.
जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं यासाठी तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
तर रक्तदात्यांनी तर रक्तदान करावंच, पण सुशिक्षित नागरिकांनी किंवा इतर कोचिंग क्लासेसवाल्यांनी किंवा ज्यांना ज्यांना याच्याबद्दल जाणीव आहे अशांनी सर्वांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये रक्तसाठा सध्या गरजेचा आहे, यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं पण आहे. आणि रक्तदात्यांनी आपल्या कुटुंबावरती आज सध्या काही संकट नाही याचा अर्थ आपल्याला सध्याला गरज नाही असा हेतू न बाळगता आपल्यावरही अशी कधी परिस्थिती येऊ शकते की आपल्याला इमर्जन्सीमध्ये अशी रक्तांची गरज पडू शकते, त्यासाठी सर्वांनी समोर येऊन हे रक्तदान करावं असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
राठोड MPSC academy आहे, तर विविध खात्यामध्ये विविध पदांवर आपले विद्यार्थी लागलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत, काय सांगाल?
आज तब्बल 10 वर्ष या अकॅडमीला पूर्ण झालेली आहेत. आज या अकॅडमीमधून हजारो विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार झालेले आहेत. दरवर्षी आपण या अकॅडमीमधून 10 ते 12 PSI, महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा लेवलचा सर्वात मोठा आकडा आपण समजला जातो, म्हणून राठोड MPSC अकॅडमीमधून दरवर्षी विद्यार्थी यशस्वी तर होतातच, पण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्व सुविधा एकाच इमारतीमध्ये देणारी ही एकमेव अकॅडमी या ठिकाणी ठरलेली आहे. विद्यार्थ्यांनी गौरवलेली ही MPSCची अकॅडमी आज नांदेडमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी सक्षम ठरलेली आहे. यासाठी आपण या विसावानगर या ठिकाणी एकाच इमारतीमध्ये वसतिगृहासह मुला मुलींना राहण्याची सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. याचा फायदा विद्यार्थ्यांना निश्चितच होईल.